या गोष्टीचा आपण नामोल्लेख या ठिकाणी केलेला आहे. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपली शाळा नेत्रदीपक यश संपादन करते. ती फक्त पाथरी तालुक्यापुरतं, परभणी जिल्ह्यापुरतं नाही, तर सबंध महाराष्ट्रामध्ये आपल्या शाळेच्या गुणवत्तेचा आलेख, यशाचा झेंडा सगळीकडे फडकतो आहे. दररोज आम्ही व्हॉट्सअपला वेगवेगळ्या ग्रुपवर आपल्या शाळेचे मेसेज टाकतोय, आमच्या स्टेटसला ठेवतोय. तर मला पालकांना आणि मान्यवरांना सांगायला आनंद वाटेल की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काम करणारे जे आमचे शिक्षक बांधव आहेत, त्यांचे आम्हाला फोन येतात, व्हॉट्सअपवर मेसेज येतात की काल तर रत्नागिरीहून एका मित्राचा फोन आला की अरे तुमचं अभिनंदन किती वेळा करावं, तुम्हाला शुभेच्छा किती वेळा द्याव्या. कधी कधी असं वाटतं की दररोज सकाळी उठावं अगोदर तुम्हाला अभिनंदनाचा मेसेज टाकून द्यावा. म्हणजे सांगण्याचा विनोदाचा भाग जरी सोडला तर 4-2 दिवसाला काही ना काही माळीवाडा शाळेतल्या एखाद्या चांगल्या गोष्टीचा उल्लेख सगळीकडे सर्वांना पाहायला मिळतो. परवा NMS आपण सगळ्या ग्रुपवर टाकलं, 24 विद्यार्थी, एक सांगायला अभिमान वाटतो की 24 विद्यार्थी एकाच शाळेचे धारक होणारे महाराष्ट्रात दुसरी शाळा नाही बाबा, महाराष्ट्रातच दुसरी नाही. तुम्ही अशा शाळेशी जोडले गेलेले आहात, पालक म्हणून अशा शाळेशी तुम्ही जोडले गेलेले आहात, विद्यार्थी म्हणून तुम्ही अशा शाळेशी जोडले गेलेले आहात आणि शिक्षक म्हणून सुद्धा आपण एक अशा शाळेशी जोडले गेलेलो आहोत की अशी शाळा महाराष्ट्रात दुसरी नाही. एकाच शाळेचे 24 विद्यार्थी धारक पाथरी तालुक्यात तर नाहीच नाही, परभणी जिल्ह्यातही नाही, तर महाराष्ट्रात सुद्धा 24 विद्यार्थी धारक झालेली शाळा महाराष्ट्रात नाही. 4-5 वर्ष झाला आठवीचा वर्ग ओपन केलाय, 75 विद्यार्थी, किती विद्यार्थी? 75 विद्यार्थ्यांना आपल्या शाळेच्या माध्यमातून प्रतिवर्षी 60,000 रुपये शिष्यवृत्ती. आता बघा, जसं गणित चांगलं आहे त्यांनी कॅल्क्युलेशन करा की 75 विद्यार्थ्यांना 4 वर्षे 60,000 रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. म्हणजे किती शिष्यवृत्ती आपल्या शाळेनं मुलांना दिलेली आहे. परवा.